सियावर रामचंद्र की जय. Sita शोधाच्या कार्यामध्ये विफलता आल्यामुळे मरणाचा विचार करणाऱ्या सगळ्याच वानरांच्या मध्ये कुजबूज चालू आहे. आपसात बोलतायत की कुठेतरी मरायचंच आहे, गुहेत गेलो तरी मरणार आहोत, वापस गेलो तरी मरणार आहोत, त्यापेक्षा याच पर्वतराजीच्या पायथ्याशी आपला जीव देऊन टाकू, म्हणजे संपलं सगळं आयुष्य. आणि या सगळ्या गप्पांना ऐकणारा संपाती, जो मूळचा गरुड कुळातला पण झालाय गिधाड, तो संपाती म्हणतोय की तुमच्या गप्पातून जटायू जटायू नाव मी ऐकतोय, त्याचं काय झालं? मला जटायू संबंधी जाणून घ्यायचं आहे. तिथल्या वानरा, मला खाली घेशील, मी वृद्ध आहे. बघा, संपाती यांच्या मरण्याची वाट बघतोय, अन्न करण्याचा विचार करतोय आणि तो म्हणतोय की जटायू जटायू काय बोलताय, जरा मला खाली घ्या. ते खाली घेतात संपातीला. अंगद म्हणतोय की बोल बाबा, काय म्हणायचंय तुला? तो तुझा परिचय सांगशील? तो म्हणतोय नमस्कार, मी किष्किंधेचे राजा वृक्षराजा यांचे दोन पुत्र सुग्रीव आणि वाली, त्यातल्या वालीचा पुत्र मी. आता किष्किंधेचं राज्य सुग्रीवाच्या हातामध्ये आहे आणि त्यांचा दूत बनून मी आलोय. संपाती म्हणाला काय काम आहे नेमकं? त्याचा असं आहे की अयोध्येचे राजा दशरथ यांचा पुत्र राम, त्याला त्याच्या आईने वनवासाला पाठवलं. आता हे सगळं पुन्हा राम आहे ना, त्याच्या आईने वनवासाला पाठवलं. ते निघाले, फिरत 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 चित्रकूट असं करत पंचवटीत आले. जनस्थानातून रावण नावाच्या कोण्या महाभयंकर दैत्याने त्यांच्या पत्नीचं हरण केलं. माता सीतेच्या शोधामध्ये ते फिरत फिरत किष्किंधेपर्यंत आले. मग त्यांची सुग्रीवासोबत भेट झाली, सुग्रीवासोबत करार झाला, वालीचा मृत्यू झाला. या दरम्यानच्या काळामध्ये आम्ही त्यांनी आमच्यावर जबाबदारी दिली शोधून आणण्याची, आम्ही इथे आलो आहोत. ते म्हणलं हे कळलं रे, ते जटायू आलं काय ते सांग. ते म्हणले जेव्हा हा रावण सीतेला उचलून घेऊन जात होता तेव्हा आम्हाला असं कळलंय की जटायू नावाचा एक गिद्धराज तिथे आला, त्याने रावणाशी घनघोर युद्ध केलं, सीतेला पळवून नेऊ नये यासाठी प्रयत्न केले, पण रावणाने जटायूवर वार केला, पंख छाटले आणि जटायू त्या वा वाराने रामचंद्रांच्याकडे माहिती देऊन मृत्युमुखी पडले.
संपातीच्या त्या वृद्ध नेत्रांच्या मधून आसव गळू लागले. यांना कळे ना काय झालंय. ते म्हणाले, गिधराज तुम्ही रडताय? तो म्हणाले, हो. ज्या जटायूच्या मृत्यूची खबर तुम्ही मला देताय ना, तो जटायू माझा भाऊ, माझा धाकटा भाऊ. अनेक वर्षापासून तो कुठे आहे मला माहित नव्हतं आणि आत्ता कळालंय ती त्याच्या मृत्यूचीच खबर. भाऊ आणि तुम्ही वेगळे कसे झाले? त्याने सांगितलं की एकदा इंद्र, देवराज इंद्र व्रत्रासुराचा वध करून गेला होता. आता व्रत्रासुर म्हणजे महाभयंकर राक्षस, त्याचा पराभव करणारा कुणी देवराज इंद्र प्रचंड पराक्रमी असावा आणि अशा पराक्रम्याला आपण जर पराभूत केलं तर आपण महापराक्रमी म्हणून ओळखले जाऊ, असं आमच्या दोन भावांना वाटलं. खरं तर आम्ही मूळचे गरुड वंशातलेच, पण शेवटी आम्ही गिधाडच झालो आणि आम्हाला मांसाहार करावा लागला, हे आमचं दुर्दैव. पण महापराक्रमी असल्याने आम्ही देवराज इंद्रावर चाल करून गेलो आणि देवेंद्राला पराभूत केलं. त्याचं राज्य त्याला सोपवलं, फक्त पराभूत केलं. आणि पराभूत करून विजयाच्या उन्मादात आम्ही परत येत असताना आम्ही उडत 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 स्वर्गलोकाला प्रकाशित करणाऱ्या अंशुमाली नावाच्या सूर्याजवळ गेलो. मी वाक्याजवळ थांबतोय. या अंशुमाली नावाच्या सूर्याजवळ गेलो, देवलोकाला प्रकाशित करणाऱ्या. तुम्ही काय खाक सांगता रे, आकाशगंगा अनेक होत्या म्हणून. आमच्या Valmiki नी अंशुमाली नावाचा सूर्य जो देवलोकाला प्रकाशमान करत होता हे सांगून ठेवलंय. हा सूर्य वेगळा, तो सूर्य वेगळा. या अंशुमाली सूर्याच्या तापाने, तेजाने आम्ही थकून जाऊ लागलो. त्याची दाहकता सहन न करण्यापलीकडची होती. माझा लहान भाऊ जटायू तर जळून जातोय की काय वाटू लागलं आणि लहान भावाची काळजी घ्यायची म्हणून मी त्याला माझ्या पंखाखाली घेतलं. त्याची पंख शाबूत राहिली, पण सूर्याच्या अंशुमालीच्या तापामुळे माझी पंख जळून गेली आणि आम्ही दोघंही पृथ्वीवरच्या विंध्य पर्वतावर येऊन पडलो. विंध्य पर्वतावर मी पडलेलो असताना कुठेतरी अचानक तो मध्येच गायब झाला जटायू, आणि तिथे जी आमची ताटातूट झाली, पुढे काय झालं ते आम्हाला कळलंच नाही. आज कळते ती त्याच्या मृत्यूची बातमी, त्याला जलांजली देईल आणि मग मी मरायला मोकळा.
अंगद म्हणाला, जटायू तुमचे भाऊ होते, ते तर रामकाम रामकाज करताना गेले. म्हणाले, हो, घाबरू नकोस, मीही तुला तुझ्या कामाची बातमी देणार आहे. ती बातमी कोणती आहे? काय झालं म्हणाले की मला एक माहिती या विषयामध्ये आहे, जे राम आणि Sita या विषयात तू बोलतोयस त्याची मला माहिती आहे. मी असं ऐकलंय की रावण नावाचा महर्षी विश्रवाचा पुत्र, पुलत्स्य कुलोत्पन्न, पुलत्स्याचा नातू, विश्रवाचा पुत्र, कुबेर आणि वैश्रवणाचा सावत्र भाऊ हा रावण आकाश मार्गाने एका स्त्रीला घेऊन जात होता आणि स्त्री त्याच्या विमानातून रामा धाव, लक्ष्मणा वाचव असा आक्रोश करत जात होती आणि ती अंगावरची वस्त्र, वस्त्राचे तुकडे, दागिने आणि पुष्पमाळा खाली फेकून देत होती. तो गेलाय तो दक्षिण दिशेला, दक्षिणेला पुढे गेलात की एक समुद्र उल्लंघून जावं लागेल आणि त्या समुद्राच्या नंतर एक द्वीप लागेल. त्या द्वीपामध्ये तो सुवर्णनगरी लंका करून राहतो आहे. आम्हा गिधाडांची नजर तीक्ष्ण असते, मी लांबचं पाहू शकतो. मी पाहतोय की अभेद्य तटबंदी असलेली लंका, ज्या लंकेतल्या अंतपुरामध्ये रावणाने सीतेला ठेवलेलं आहे, अत्यंत दुःखी कष्टी असलेली ही Sita तिथे निवास करून राहते आहे. आणि मला माझ्या ज्ञानचक्षुणी मी बघतो आहे की तुम्ही सगळे तिथे तिचा शोध घेण्यात, भेट घेण्यात यशस्वी व्हाल आणि परत याल, रामाचं काम कराल. ते म्हणले, बरं झालं आपण याला खाली घेतला, वाचवला. किमान पक्षी आपण आता Sita कुठे आहे याचा अंदाज तरी लावू शकलो. ते म्हणाले, तिकडे जायचं कसं? आता इथून काही कोस अंतर दक्षिणेकडे चालत राहा आणि दक्षिणेकडे तुम्ही चालत गेलात की समुद्र तट लागेल आणि त्या समुद्रातून तुम्हाला उडी मारून लंकेत जावं लागेल. तिथे तुम्हाला रावणाची भेट होऊ शकते. लंकेत जायचं असेल तर बघा, आता पुन्हा मी Valmiki चं लिहिणं म्हणजे इथं पुन्हा अजून थांबवतोय. म्हणजे मगाशी जर तुम्हाला मी सांगितलं की अंशुमाली नावाचा सूर्य, सूर्यमाला हे सगळं स्पष्ट होतं, तसं आता थांबवतोय. आणि ते म्हणतायत की तिथे जाण्यासाठीचे पाच रस्ते आहेत, पाच सहा रस्ते आहेत.
तुम्ही एअरपोर्ट अथॉरिटी तुम्हाला माहित आहे, एअर ट्रॅफिक कंट्रोल असतो आपल्याकडं, ए टी सी. या ए टी सीचं काम काय असतं? मुंबईवरून छत्रपती संभाजीनगरला निघालेलं विमान असं खालून जात असतं. छत्रपती संभाजीनगरला न थांबता नागपूरला जाणारं विमान त्याच्यावरून जात असतं. किंवा मुंबईवरून थायलंड जाणारं विमान, मी एकच दिशा सांगतोय, त्या दिशेने जाणारं विमान त्याच्या अजून वरून जात असतं. म्हणजे पण वीस हजार फूट, तीस हजार फूट, चाळीस हजार फूट अशी एअर ट्रॅफिकची लाईन असते. जितकं दूर जायचंय तितकं ते उंचीवर जातं आणि जितकं जवळ जायचंय तितकं ते खालून जातं. विमानाच्या क्षमतेवर देखील त्याची लाईन ठरलेली असते. एक, दोन, तीन असे वेगवेगळे स्तर ठरलेले आहेत आणि त्या स्तरावरून विमानं धावत असतात. आता जी माहिती संपाती सांगतो आहे ती तशीच आहे. तो म्हणतो लंकेत जाण्यासाठी धान्यजीवी पक्षी सगळ्यात खालच्या मार्गावरून उडतात. कबुतरासारखी धान्यजीवी, जे पटकन धान्य त्यांना घ्यायचं असं धान्यजीवी पक्षी सगळ्यात खालच्या मार्गाने राहतात. वृक्षाची फळे, त्यातील बिया किंवा गर खाऊन जगणारे पक्षी हे त्याच्या वरच्या मार्गाने जातात लंकेकडे. तिसरा मार्ग आहे घार आणि क्रौंच अशा पक्षासाठीचा, जे लांबपर्यंत सहजपणे झेप घेऊ शकतात. बाज सारखे पक्षी चौथ्या उंचीवरून जातात. लंकेकडे जायचं तर कळलं पाहिजे ना कोणता मार्ग आहे. पक्षी बघायचे, ठरवायचं ते कोणत्या दिशेनं जात आहेत, किती उंचीवरून जात आहेत, तर ते चौथ्या उंचीवरून जातात. गिधाडे माझ्यासारखे प्राणी पाचव्या उंचीवरून जातात, पाचव्या स्तरावरून जातात. हंसासारखे सहाव्या, तर गरुडासारखे प्रचंड शक्तिशाली पक्षी सातव्या उंचीवरून जात असतात. आणि काही कोसाचं, समुद्री कोसाचं अंतर पार करून जावं लागेल. तुम्ही तिथे जाल, त्या खाऱ्या पाण्याचा समुद्र ओलांडाल, तेव्हा तुम्हाला लंका दिसेल. एवढं सांगतो आणि तो आपली कथा सांगायला सुरुवात करतो. खरं तर वानर आनंदलेले आहेत. पुढची कथा काय आहे, कशी खात्री होतीये की तो रावण तिथेच राहतो, या सगळ्या गोष्टी बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.